पूर्वी
4 2 स्क्रिप्ट आहे.
आपण सर्वांनी मला या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. जेऊरकरांनी देखील चांगल्या मताचं दान मला 5 वर्षापूर्वी 2019 साली केलं.
व्हॉइस द्या फक्त, व्हॉइस मला व्हॉइस द्या फक्त.
बरोबर आता 5 वर्ष पूर्ण होत आहेत माझ्या कारकिर्दीला. या नगर तालुक्यातली माझ्या मतदारसंघामध्ये येणारी सगळी गावं आहेत. या सर्व गावांमध्ये नागरिकांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे जबाबदारीने प्रयत्न मी गेल्या 5 वर्षामध्ये केलेला आहे. तुम्ही टाकलेल्या विश्वासाला पात्र राहून या भागातल्या जनतेचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, मग ते पाण्याचे असतील, विजेचे असतील, रस्त्याचे असतील, या सर्व प्रश्नांना योग्य न्याय द्यायचा प्रयत्न या 5 वर्षामध्ये अत्यंत जबाबदारीने मी केलेला आहे. 25 वर्षे या भागाचे आमदार वेगळे होते. मागच्या 5 वर्षी तुम्ही त्यांना बदललं. या नगर तालुक्यामधले जी गावं इथं माझ्या मतदारसंघामध्ये येतात त्याच्यामध्ये घाटाखालची काही 4-5 गावं आहेत. ती सर्व गावं, त्यातली बहुतांश गावं ही वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली आहेत. आमचं खोसपुरी असेल, पांगरमल असेल, मजले चिंचोली असेल, ही गावं वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली गावं आहेत. आणि 10 वर्ष मतदारसंघाला या गावात जोडल्यानंतरची 10 वर्ष जे माजी आमदार होते त्यांनी मात्र या गावांना वांबोरी चारीचं पाणी कधी ते दाखवू शकले नाहीत. माझं आव्हान आहे, या खोसपुरी असेल, पांगरमल असेल, मजले चिंचोली आणि आजूबाजूच्या गावांना, जिथं की वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रांमधली गाव आहेत, 5 वर्षामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त पाणी देण्याचं काम या 5 वर्षामध्ये या खालच्या गावांना झालेलं आहे.